हे बघा आतमी तडफड तडफड चालले. बापरे किती मासे आहेत बघा.
तुझ्यात पण आहे.
हे बघा हे बघा हे बघा, थडथड थडथड नुसते.
आताच मग
<laughs> हे बघा किती मासे आहेत बघा. हे बघा एक केवढा मोठा मासा आहे. हात नको लाव, हात नको लाव.
आणि हा बघ, हा खरा होता.
हे बघा एवढे मोठे मोठे मासे आहेत बघा. आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता नदीवर आलोय मासे पकडायला. तर आता तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आम्ही मासे पकडतोय. बॉटल लावून आम्ही मासे पकडणार आहोत. तर काय त्यामागे म्हणजे कसं बनवतात बॉटल, मासे पकडायला कशी तयार करतात ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे तयार केलेले आहे, फक्त लावायचं कसं आहे आणि का कसे मासे पकडायचे ते तुम्हाला दाखवतो आता. तर चला, प्रकारे बॉटल तयार केली आहे. वरचं तोंड आहे ते मिडलमध्ये वरती कापून तिला उलटी टाकून आतमध्ये लावले, त्याच्यामुळे मासा आतमध्ये जातो पण बाहेर यायला त्याला प्रॉब्लेम होतो. अशा प्रकारे आम्ही केलेलं आहे. हे बघा सार्थक इथे आता मासे बघा किती आहेत. पाणी कमी झालं तसे मासे दिसत आहेत इथे. तर आता मी ते पाणी भरून नेतो, म्हणजे वजन वाढेल बॉटलला तिथून. हे बघा सुजल पण आमच्यासोबत आला आहे. आम्ही बॉटल घेऊन आलो इथे, कारण की त्याच्यात पाणी भरायचं आपल्याला. हे बघा आता पाणी अशा प्रकारे पाणी भरतोय. हे बघा असं चल ते डायरेक्ट पाण्यातच हे करू. चला ही ही एक भर, ही एक भर. याला बघा काय काय केलेलं आहे नवीन टेक्निक. हे बघा ती घेऊन चल, सोड माझा येतो.
इथे बघ. अरे थांब मला.
हां ये हाय मी. ह्याला होल पडलाय का रे?
हो. मी डायरेक्ट तुम्ही पाणी जायला माशांना ऑक्सिजन.
प्रकारे आपल्याला फरसन भरायचं आहे बॉटलमध्ये.
ते काय यार तू असं कसं जात नाही तू.
हे बघा पाणी कमी करायला लागेल.
तुझ्या आईचा
काय पडली असंच आहे.
बस.
हे बघा मी आता खाली सोडतोय.
किती रशी टाकून लांब?
हां जाऊ दे.
तरी ते थांबली का?
हो, मोठी लांब पाहिजे आता.
रशी बघा थोडीशीच राहिली, खाली झालं डायरेक्ट. फरसन अजून टाकायला होता वाटतं, कमी झाला.
बस.
अच्छा, तुला कंप्लेंट केली की ते बरोबर येणार नाही का रे?
हं?
बॉटल खाली बुडत आहे ना, बुडत ना.
तू खेळतो त्यांचा.
तर अशी बांधलेली आहे बघा छोटी. आणि मासे बघा फिरतात, वाटले किती मासे फिरतात बघा, मोठे मोठे मासे आहेत. त्यांना पकडायचं आमचा प्लॅनिंग आहे. आम्ही बॉटल टाकली, तुम्हाला दाखवले कशा प्रकारे बॉटल आम्ही बनवली होती. ते बघा तिथं ते आपली बॉटल आहे आणि ते त्याच्या वाटल्यात मासे फिरतात. तर एक दोन तासाने आम्ही येऊन बघणार आहोत की कसं काय होतं आहे, मासे किती भेटत आहेत. तर आम्ही आता जातोय दुसऱ्या ठिकाणी, तिथे आता मासे हे करायचे आहेत. ए या बॉटल घे रे. हे बघा ही आमची नदी आहे, गावची मोठी नदी सर्वात. आलो होतो मित्रांनो, त्याच्यात आम्हाला एवढे काही मासे भेटलेत. हे बघा, असे बॉटलमध्ये मासे भेटले. अजून बाकी बॉटल आहेत त्या काढायला जायचं आहे. तर आम्ही मी आणि सार्थक आता निघालो कामावरून. तर सार्थक आला होता मासे बघायला, तर आम्ही त्याला घेऊन जातो पुढे बघायला किती भेटले. बॉटल लावली होती, तर आता बघूया त्यामध्ये काय भेटलंय काय. सार्थक बघतोय. हाय ओढ वरती ओढ वरती ओढ, चल ओढ पटकन. काय बघतो, पाणी आहे, पडला तर काय नाही प्रॉब्लेम. हे बघ, हे काही छोटेसे मासे भेटले तेवढेसे. मग पाणी कमी होते तेव्हा दिसेल तर मग
ती काढ बॉटल. तिच्यात काय आहे?
सोडूया सार्थक ना आपण बारके.
सोडतोयस?
होय
सोड.
सार्थक ठेव, ह्याला लावून ठेव, बघू. टाक पाण्याचं टाक. ती बघायला जातोय.
तीन आहेत.
तीन आहेत काय?
तिथे एक बांधलेली होती ना,
मगाशी नाही बघितलंस तू, आलास तेव्हा.
बघितलेलं थांब. तीन नाही.
जा इथले बघ जा, मी तिकडची माझी बघतो लावले. तिथे पाण्यात होती ती काढलीस काय? हे बघा हातात काय टोचलं. हां हे इथली काढली? होय इथली.
हा.
तर मी इथे एक लावली होती आतमध्ये. हे बघा, मला नाही वाटत काय भेटलं असेल. कुठे लावली मी? हां इथे बांधले. हे बघा काय मित्रांनो, भेटलेत भेटलेत. आता दिसणार कशी? वा मला दाखवतो. पाणी काढतो आधी. अरे मासा गेला.
किती?
आहेत आहेत आहेत.
तो परत पडला.
हे बघा आतमी तडफड तडफड चालली. बापरे किती मासे आहेत बघा.
तिच्यात पण आहे.
हे बघा हे बघा हे बघा, थडथड थडथड नुसते.
आताच मग ती.
<laughs> हे बघा किती मासे आहेत बघा. मोठे मोठे भेटले ते सार्थक, जाम मोठे आहेत.
हम्म.
चला आता काढूया ही इथून. हिला घरीच न्यावे ना.
हा.
नाही तर त्या बाटलीतच टाकले का सगळे.
पण ते नको, चल ही आणू दुसरी लाव. आता आपल्याकडे काही हे पण नाही, तरी फरसन नाही. हे बघा एवढे मासे भेटलेत आम्हाला, मस्त कोकणातले मासे. यात आज रविवार झाला आमचा. हे बघा, हे काय करतो, चल घेऊन चल.
काय नाही खाय.
ही सार्थकडे काय, ही कधी आता काढलीस?
हो, तिच्यात काय नव्हतंच, तिच्यात काय नव्हतं.
हे बघा ह्याच्यात पण मित्रांनो, ही बघा ह्याच्यामध्ये पण मासे भेटलेत आपल्याला, आणि ह्याच्यामध्ये पण भेटलेत. अरे यार पडली. हे बघा,
ह्याच्यात रोखले.
आनंद आनंद बघू दे, दाखव मित्रांनो. हे बघा ह्याच्यात बघा, ह्याच्यात बघा. थांब थांब दाखव, नीट दाखव. थांब, दिसत नाही अरे मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की बघा. हे बघा, थांबा सार्थक नीट दाखव. हम्म, चला तर आता आत्ता आम्ही निघालो घरी घेऊन. चल काढ, सोड तिथे. तर मी ना घरी घेऊन जातो. सार्थक एक बॉटल घेऊन गेलाय. रशीने बांधावं लागतं कारण की पाण्याच्या फ्लोनी गेले तर उगाच बांधी नको. दोन दोन बॉटल घेऊन मी सार्थकडे एक आहे. सार्थक जातो आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. एक पडली बॉटल इथे आलेलो आहे. आणि मगाशी तुम्हाला बोललो की मासे आम्ही पकडलेत, तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले. तर पोरं आलेत बघायला इथे. हे बघा एवढे काही मासे आपल्याला भेटलेले आहेत आज. हे बघा, हे बघा, जी जिवंत आहेत चांगले.
त्यांची साईजच बघा केवढी मोठी आहे.
हे बघा एक केवढा मोठा मासा आहे. हात नको लाव, हात नको लाव.
आणि हा बघ, हा खरा होता तो पहिला भेटला.
हे बघा एवढे मोठे मोठे मासे आहेत बघा, एकदम मस्त वाटतंय. ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आपल्या जवळच्या मित्रांना आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण भेटूया आणखीन अशाच व्हिडिओमध्ये. तर कोकणातील अशा बऱ्याच व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत असेल, काय काय करतो आम्ही या सीझनला किंवा येणाऱ्या काही मागच्या सीझनला बऱ्याच गोष्टी मिस झाल्या माझ्याकडून. तर येणाऱ्या काही सीझन पुढच्या आहेत त्यामध्ये तुम्हाला मी दाखवीन नक्कीच की आम्ही काय काय करत असतो, वेगवेगळ्या नवीन नवीन गोष्टी करत असतो. तुम्हाला पण खूप मनोरंजन होईल यामार्फत आणि कोकणातील प्रत्येक ज्या व्हिडिओ आहेत त्या तुमच्यामार्फत मी पोहोचवण्याचा जरूर प्रयत्न करेन. तर असेच माझ्यासोबत माझी साथ द्या आणि माझ्यासोबत बनून राहा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.